कसा आहेस विशाल, बरा आहेस ना? खूप दिवस झाला आपण बोलतोय झोप या विषयासंबंधी. तू माझ्याकडे आठवतं का, एक महिन्यापूर्वी माझ्याकडे आलता झोपेचा प्रॉब्लेम घेऊन. तर हा आमचा जुना क्लायंट एक महिन्यापूर्वीपासनं माझ्याकडे समुपदेशनासाठी येतोय. तर त्याला झोपेची समस्या आहे म्हणून तो माझ्याकडे एक महिना झाला समुपदेशनासाठी येतोय. तर आमच्या दोघांची चर्चा झाली आणि आमच्या दोघांच्या चर्चा होत असताना त्यातनं असं निदर्शनास आलं की तो त्याच्या झोपेबद्दल भरपूर विचार करत होता. झोपण्यापूर्वी तो असा विचार करत होता की मला झोप लागत नाही, मला झोप लागत नाही, मला झोप लागत नाही. असा विचार केल्यामुळं खरोखरच त्याला झोप लागेना गेली. त्याच्या भावना बी तशाच बनत चालल्या होत्या. म्हणून मी त्याला सांगितलं किंवा ह्या समुपदेशनातून असं जाणवून दिलं त्याला की तुझा प्रॉब्लेम एकच आहे की तू सारखं विचार करतो की मला झोप लागत नाही म्हणून तुला झोप लागत नाही. म्हणून आज एक महिना झाला तो काउन्सिलिंग घेतोय माझ्याकडनं. आज बऱ्यापैकी त्याला झोप लागत आहे आणि बऱ्यापैकी तो त्याच्या झोपेची समस्यापासनं तो सुटलेला आहे. धन्यवाद.